श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज मी तुमच्यासाठी किचनमधील काही सोप्या टिप्स घेऊन आली आहे. चला तर मग कोणत्या आहेत त्या सोप्या टिप्स? स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाणी हे पाण्याचे प्रमाण ठेवा. कडधान्यांची भाजी करावयाची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत ठेवा आणि मोड आणण्यासाठी ठेवून द्या. डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी पाण्यात भिजत ठेवा. भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी किंवा दोन ते तीन दिवसासाठी आधीच तयार करून ठेवा. लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी आपला वेळ कमी लागतो. शेंगदाणे भाजून वाटून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचे कूट टाकणे आपल्याला सोपे जाते. तसेच शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा, त्यामुळे साली पटकन निघतात. तसेच खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर करा. भात मोकळा होण्यासाठी त्यात शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका. लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंबू काही मिनिटे कोमट पाण्यात भिजवून ठेवा. भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळले तर भाजी चिकट होत नाही. तसेच मसाले खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. वांगी, दुधी किंवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काटेरी चमच्याने छेद करावे, त्यामुळे ते सर्व बाजूने भाजून निघतात व साल निघते. कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर आपल्या पुऱ्या तेलकट होत नाहीत किंवा चिवट होत नाहीत. तसेच बटाटे लवकर उकडण्यासाठी वीस मिनिटे ते पाण्यात भिजवून.